ही गोष्ट 1970 सालची. तेव्हा माझं वय अवघं 7 वर्षाचं होतं आणि मी माझ्या आई वडिलांसोबत कोकणातील मामाच्या गावी सुट्ट्यांसाठी गेलो होतो. माझ्या मामाचं घर खूप मोठं होतं. मातीच्या भिंती आणि कौलाचं छत होतं. घराच्या अंगणात एक मोठं चिंचेचं झाड होतं. त्यावर आम्ही दिवसभर झोका खेळायचो. बाजूलाच एक विहीर होती जिथे आम्ही पोहायला जायचो. गावातील शांत आणि हिरवेगार वातावरण माझ्यासाठी एक वेगळं जग होतं. पक्ष्यांचे किलबिलाट, शेतातून येणारा मातीचा सुगंध आणि दिवसभर चालणारे खेळ यामुळे प्रत्येक सुट्टी माझ्यासाठी खूप आनंददायी असायची. पण एकदा एक अशी घटना घडली ज्यामुळे माझ्या बालमनावर एक कायमची भीती बसली. कोकणातील काही गोष्टी तिथे सामान्य मानल्या जातात, पण माझ्यासारख्या शहरी मुलासाठी त्या पूर्णपणे नवीन होत्या. एका दिवशी दुपारच्या वेळी मी अंगणात खेळत असताना माझ्या मामाचा मुलगा संतोष दादा अंगणात एकटाच बसलेला दिसला. त्याचं वय साधारण 15-16 वर्षाचं असेल. तो जोरजोरात रडत होता आणि थरथरत होता. त्याचे डोळे मोठे झाले होते आणि चेहऱ्यावर एक भयानक भीती होती. त्याचे ओठ थरथरत होते आणि त्याला श्वास घेण्याचाही त्रास होत होता. जणू तो आतून पूर्णपणे हादरून गेला होता. त्याला पाहून मलाच भीती वाटायला लागली. मी लगेच आतमध्ये धावत गेलो आणि आईवडिलांना बोलावलं. घरातले सगळे मामा मामी सगळेच धावत अंगणात आले. मामा संतोषजवळ बसला आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. पण संतोष थांबत नव्हता. त्याच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. मामाचा आवाजही थरथरत होता. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव चिंतेने आणि भीतीने भरले होते. बाळा, कोण दिसतंय रे? कोण गेलं? मामाचे हे शब्द ऐकून घरातल्या बायकांनी डोळ्यांना पदर लावून रडायला सुरुवात केली. जणू त्यांना माहीत होतं की आता काहीतरी भयानक बातमी येणार आहे. संतोष ज्या दिशेने पाहत होता त्याच दिशेने मी आणि इतर सर्वजण पाहू लागलो, पण तिथे कोणीच नव्हतं. फक्त रिकामं अंगण आणि चिंचेचं झाड होतं. मामा मामींच्या डोळ्यांच्या हालचालीवरून माझ्या लक्षात आलं की त्यांनाही काहीच दिसत नाहीये, पण संतोषच्या डोळ्यातील भीती मात्र काहीतरी वेगळंच सांगत होती. संतोषने रडत रडत उत्तर दिलं, बाबा, विनोद मामा दिसतोय. डोक्यात कुऱ्हाड बसली आहे, रक्त येतंय. हे ऐकताच मामा डोक्याला हात लावून खालीच कोसळले. त्यांच्या डोळ्यात एक भयानक सत्य समोर आल्याचा धक्का दिसत होता. त्यांनी बायकांना रडताना पाहून सांगितलं, अरे देवा, जा रे कोणीतरी विनोदच्या बायकोला घेऊन सांगा, आपला विनोद मामा गेला.
विनोद मामा हे आमच्या घराच्या शेजारी 3 घरं सोडून राहणारे होते. माझ्यासमोर मात्र कुणीच नव्हतं. मग हे सगळे कशाबद्दल बोलत होते हे मला कळत नव्हतं. मी गोंधळून आतमध्ये आलो. आई डोळ्याला पदर लावून रडत होती. मी तिला विचारलं, आई काय झालं? पण तिने मला हटकून सांगितलं, जा रे बाळा, हे तुझ्या कामाच्या गोष्टी नाहीत, जा खेळायला. आईच्या आवाजात एक कठोरता होती, पण तिच्या डोळ्यात एक भीती होती जी मी कधीच पाहिली नव्हती. ती मला त्या भयानक सत्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत होती. आईचं हे वागणं पाहून माझ्या मनात आणखीनच प्रश्नांचं काहूर माजलं. 2 दिवसांनी संतोषदादा थोडा शांत झाल्यावर मी त्याला एका कोपऱ्यात घेऊन गेलो. त्याला विचारलं, दादा, त्या दिवशी काय झालं होतं? विनोद मामांना काय झालं होतं आणि ते तुला कुठे दिसत होते? संतोषने मला न सांगण्याची विनंती केली, पण माझ्या हट्टापुढे त्याने हळू आवाजात एक भयान सत्य सांगितलं, ज्यामुळे माझ्या बालमनावर मोठा आघात झाला. बाळा, मला मेलेले लोक दिसतात आणि हे माझ्या आई-वडिलांना माहीत आहे, त्यामुळेच ते त्या दिवशी रडत होते. त्याच्या आवाजातील कंप आणि चेहऱ्यावरील भीती पाहून मला कळलं की ही गोष्ट खरी आहे. त्याच्या या वाक्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. नंतर विनोद मामांचा मृतदेह त्यांच्या शेतात आढळला. त्यांच्या डोक्यात कुऱ्हाड बसलेली होती आणि त्यांचा घात त्यांच्या एका जुन्या शत्रूने केला होता, असे संतोषदादांनी सांगितलं. त्यावेळी लहान असल्याने माझ्या मनावर त्याचा परिणाम झाला, पण जसजसा मोठा होत गेलो तसं मी ह्या घटनेला गमतीत काढू लागलो. तेव्हा मी 7 वर्षाचा होतो आणि आता मी 12 वर्षाचा झालो. मध्ये 4-5 वर्ष मामाच्या घरी येणं जमलं नव्हतं, कारण काही कौटुंबिक वाद झाले होते. पण नंतर ते वाद मिटल्यावर मी जवळपास 5-6 वर्षांनी पुन्हा मामाच्या गावात कोकणात आलो होतो. तोपर्यंत संतोष दादा बाहेर शिकायला निघून गेलेला होता आणि लहानपणी ऐकलेली ती भयानक गोष्ट मला आता एका प्रकारे काल्पनिक आणि थोताळ वाटायला लागली होती. म्हणून मी त्या गोष्टीला इतकं गंभीरपणे बघत नव्हतो. या गावात आल्यापासून एक गोष्ट मला खूप खटकायची, ती म्हणजे इथे अंधश्रद्धा फार पसरलेली होती. मी शहरातून आल्यामुळे मला त्यांचे हे बोलणे आवडायचे नाही. काहीही झालं की याला भूत लागलं, त्याला हडळ लागली, इकडे हडळ आहे, तिकडे हडळ आहे, हे ऐकून मला या गोष्टीचा वीट आला होता. त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला प्रत्यक्षात मला कधी काही दिसलेच नव्हते. तसं यावेळी मी ठरवलं होतं की गावात येऊन हे कोकणातलं भूत पाहायचंच. माझ्या डोक्यात हा विचार तेव्हाच्या माझ्या शहरी आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून आलेला होता.
माझ्यासाठी भूत आणि हडळ म्हणजे फक्त मनोरंजक गोष्टी होत्या, ज्यावर विश्वास ठेवणे म्हणजे मूर्खपणा होता. पण ही गोष्ट जी आहे ना, हा जो माझा मूर्खासारखा निर्णय होता तो माझ्यावर चांगलाच भारी पडणार होता. आता यामध्ये मला माझ्या भावंडाची साथ मिळणं खूप गरजेचं होतं. संध्याकाळचे दिवे लागले होते. घरात सगळे मोठे लोक एका बाजूला बसून कुजबूज करत होते. त्यांचे चेहरे भीतीने दबलेले होते. कोणीतरी म्हणालं, आज संध्याकाळी 7 नंतर खिडक्या, दारं, दरवाजे बंद करून सगळ्यांनी घरातच थांबा, गावात हडळ फिरते. त्यांचे बोलणे ऐकून माझ्या भावंडाचे चेहरे पांढरे पडले होते. त्यांच्या डोळ्यात एक अनामिक भीती स्पष्ट दिसत होती. त्यांच्यातील ही भीती पाहून मला आपला प्लॅन त्यांना सांगणे गरजेचे वाटले. मी माझ्या भावंडाला बाजूला नेलं आणि त्यांना माझा प्लॅन सांगितला. माझा चेहरा निर्धास्त होता. हे बघा, घरचे बोलत आहेत की म्हणे आज संध्याकाळी 7 नंतर खिडक्या, दार, दरवाजे बंद करून सगळ्यांनी घरात थांबायचं. काय तर म्हणे गावामध्ये हडळ फिरते. माझे बोलणे ऐकून ते आणखीनच गोंधळात पडले. मी त्यांना विचारलं, मला सांगा, आजपर्यंत तुम्ही हडळ पाहिलेली आहे का? माझ्या आवाजात एक आव्हान होतं. सगळ्यांनी घाबरत नाही मध्ये माना डोलावल्या. त्यांच्या नाही या उत्तरावर माझ्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य आलं. मी त्यांना पुन्हा म्हणालो, हे बघा, असं काहीही नसतं, हा सगळा फालतूपणा आहे. तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. मी भावंडांमध्ये सगळ्यात मोठा होतो. मी एका बाजूला घरातील मोठ्या माणसांची गंभीर भीती आणि दुसऱ्या बाजूला माझा पूर्णपणे वैज्ञानिक दृष्टिकोन, यामुळे ते गोंधळात पडले होते. त्यांना नेमकं कोणावर विश्वास ठेवायचा हे कळत नव्हतं. माझ्या बोलण्यामुळे त्यांची भीती कमी झाली, पण त्यांच्या मनात एक नवीन संभ्रम निर्माण झाला होता. अरे पण दाद्या, आपण कशाला विषाची परीक्षा घ्यायची? नको रे. एका भावंडाने भीतीने नकार दिला, पण मी माझ्या निर्णयावर ठाम होतो. अरे गप बसा, जरा हा उत्साह वाटेल आपल्याला. आपण कधी हडाळ पाहिली नाही, बघूया तरी कशी दिसते. माझे हे शब्द ऐकून ते सगळे जास्तच घाबरले. नाही रे दाद्या, आमची नाही हिंमत होत. मी त्यांना हटकलं. चला गप, तुम्ही नाही झोपलात तरी मी एकटा झोपणार आहे. ज्यांना कुणाला माझ्यासोबत यायचं आहे त्यांनी या. माझा ठामपणा बघून काही भावंड तयार झाली. संध्याकाळी आम्ही शांतपणे 3-4 गाद्या काढल्या आणि कुणाच्याही नकळत गच्चीवर नेऊन टाकल्या. जेवण करून शांतपणे घरच्यांसोबत झोपून गेलो.
रात्री 9-9:30 वाजता सगळेजण झोपल्यानंतर मी आणि माझी 5 भावंडं गच्चीवर झोपायला निघालो. दरवाजा मी उघडणार तोच माझ्या भावंडांपैकी 3 भावंडं पळून गेली. भीतीने त्यांची गाळण उडाली. मी त्यांना शिवा हाजडल्या आणि बाकीच्या दोघांना म्हटलं, जाऊ दे, ते घाबरट आहे, तुम्हाला तर नाही ना वाटत भीती? चला, आपल्याला आज हडळ बघायचीच आहे. गच्चीवर आल्यावर वातावरणातील भयान शांतता जाणवली. ही रात्र साधी नव्हती. साध्या रातकिड्यांचाही आवाज नव्हता. शांतता इतकी भयान होती आणि गारठा इतका होता की उन्हाळ्यात असा गारठा असणं शक्यच नव्हतं. आता हळूहळू लांबून कोणत्या तरी बाईचा हसण्याचा आवाज येऊ लागला. तो इतका लांबून होता की तो गावाच्या वेशीबाहेर असायला हवा असं मला वाटलं. तो हसण्याचा आवाज ऐकून एकतर मला समजत नव्हतं की तो आवाज खरा आहे की भास, पण जसा तो आवाज ऐकला तसे माझ्यासोबत आलेल्या 2 भावंडांनी सुद्धा धूम ठोकली आणि ते खाली निघून गेले. आता मी गच्चीवर एकटाच उरलो होतो. मला मात्र अजिबात भीती वाटत नव्हती. मला वाटलं ही नक्की कोणीतरी येडी बाई असणार. अशा बायका गावात फिरणाऱ्या कमी नव्हत्या, म्हणून मी कठड्यावर उभा राहून बाहेर बघत होतो. गावात एकही चिटपाखरू नव्हतं. कुत्रे जे रात्रीच्या वेळी भुंकत फिरत असतात ते सुद्धा तिथे कोणीच नव्हतं. इतकी सुनसान रात्र मी आजपर्यंत पाहिलेली नव्हती. असं वाटत होतं की रात्रीचे 3 वाजले आहेत. इतकी सुनसान ती रात्र होती. तो हसण्याचा आवाज मला अजूनही दुरून येत होता, पण एक क्षण जातो ना जातो तोच तो आवाज एकदम माझ्या मागून यायला लागला. मी इतका दचकलो, इतका हादरलो की माझ्या शरीरात एक जोरदार लहर उठली. माझ्या छातीत धस्स झालं आणि माझ्या खालचा ठोका चुकला. अंगावर सरकन काटा आला आणि माझ्या मानेचे केस उभे राहिले. माझ्या पाठीवर थंड घामाचे थेंब साचले. मी लगेच मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. माझ्या डोक्यातील प्रत्येक विचार थांबला होता आणि फक्त भीती ही एकच भावना शिल्लक राहिली होती. तो हसण्याचा आवाज आता वेगवेगळ्या दिशेने येत होता, मधूनच डावीकडून आणि मधूनच माझ्या मागून. जणू ती जी कोणी होती ती माझ्याशी खेळत होती, मला वेडं करण्याचा प्रयत्न करत होती. तिचा आवाज एखादा खेळण्यासारखा कधी जवळ तर कधी लांब जात होता. तो खेळ माझ्या डोक्याला पूर्णपणे भंडावून सोडत होता. मला आता सगळं समजलं, पण बहुतेक उशीर झाला होता. मी पळून गच्चीतून खाली जायला दरवाजापाशी पळालो, पण माझा डाव पूर्णपणे फसला होता. मला कळलेलं होतं की हे सगळं खरं आहे, कारण कोणतीही येडीबाई असती तर ती मला दिसली असती आणि अशा प्रकारे कुठूनही आवाज आला नसता. दरवाजा मी जीव तोडून उघडण्याचा प्रयत्न करत होतो. दरवाजा उघडतच नव्हता, पण अजून खूप काही वाईट व्हायचं बाकी होतं माझ्यासोबत.
अचानक काय झाले कोणास ठाऊक, माझ्या शरीरावर माझं कंट्रोलच राहिलं नाही आणि मी उलटा फिरलो. माझ्या पायांनी मला माझ्या इच्छेविरुद्ध कठाड्यापर्यंत नेलं. माझ्या शरीरावर माझा ताबा नव्हता आणि माझे शरीर झपाटल्यासारखे चालत होते, जणू कोणीतरी मला आतून कंट्रोल करत होतं. मी आतल्या आत भीतीने गुदमरत होतो आणि माझ्या तोंडातून किंकाळ्या निघत होत्या, पण माझ्या दुर्दैवाने त्या किंकाळ्या घरच्यांपर्यंत पोहोचल्या नाहीत. मी फक्त एकच प्रार्थना करत होतो की घरच्यांना माझा आवाज ऐकू जावा आणि ते वरती धावून यावेत. मी कठड्यावर हात ठेवले आणि समोर बघायला लागलो. समोर मी जे दृश्य पाहिलं त्याने माझ्या छातीत धस्स झालं, कारण एक लांब केसांची बाई, जवळपास 8-9 फुटांची उंच, उलटी लटकलेली, हळूहळू चिंचेच्या झाडावरच्या त्या झोकावर उतरली. तिचे ते लांब केस उतरताना डोक्याला टेकलेले मी पाहिले आणि ती तिथे झोका खेळू लागली. ती दात विचकत विचित्र हसत होती. एका क्षणात ती त्या झोक्यावरून गोलांटी उडी मारून दुसऱ्या झाडावर चढली. हे दृश्य इतकं भयानक होतं की माझ्या छातीत एकदम कळ आली. इतकी जोरात कळ आली की आयुष्यात मला कधी एवढं दुखलं नव्हतं. त्यानंतर काय झालं काय माहीत, मला अचानक हलकं वाटायला लागलं. माझ्या आतमध्ये जी भीती होती ती अचानक बंद झाली. माझ्या शरीरावरचा कंट्रोल परत आला होता, पण आता मला काहीच भीती राहिली नव्हती. मी आता उत्सुकतेने तिच्याकडे बघत होतो. ती या झाडावरून त्या झाडावर दात विचकत हसत हसत मोठ्या मोठ्या उड्या घेत होती. अचानक तिने माझ्याकडे बघितलं. तिचा चेहरा इतका भयानक होता की तिच्या डोळ्यांच्या जागी दोन खोलगट खड्डे होते आणि तिच्या ओठातून रक्त ओघळत होतं. तिचे केस पूर्णपणे विखुरले होते आणि तिच्या चेहऱ्यावर क्रूर हास्य होतं. आता त्या रिकाम्या खोबण्यांमध्ये अचानक लाल अंगार आला आणि ते डोळे माझ्या डोळ्यात रोखून बघत होते. एका क्षणात झटक्यात ती माझ्या कठड्यावर येऊन बसली आणि तिच्या लांब नखाच्या हाताने तिने माझा गळा धरला आणि धाडकन मला गच्चीवरून खाली फेकलं आणि स्वतःही तिने उडी मारली. मी आणि ती दोघेही जमिनीवर धडकन आपटलो. आपटलेला असतानाही मला काहीच लागलं नाही, पण आता मी थोडासा घाबरलो होतो. मला असं वाटत होतं की मी घाबरायला पाहिजे, पण मी घाबरलो का नाही हेच मला समजत नव्हतं. मी तिथून धूम ठोकली. आयुष्यात मी इतक्या जोरात कधीच पळालो नव्हतो. ती मात्र दात विचकत माझा पिच्छा करत होती. मी जवळपास 2 तास धावलो असेन. शेवटी मी एका दगडावर बसलो. खरं तर मला दम लागायला पाहिजे होता, पण मला दम लागतच नव्हता. मला समजतच नव्हतं माझ्यासोबत हे काय होतंय. शेवटी तिथून एक माणूस झाडावरून उतरला, अगदी शांतपणे तरंगत. तो सामान्यच वाटत होता, पण तो अशा प्रकारे झाडावरून उतरला की जणू त्याला गुरुत्वाकर्षणाचा नियम अळू शकत नव्हता. तो माझ्या जवळ आला आणि त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला.
आणि मागून येणाऱ्या त्या हडळीला त्यानं रोखलं. तो म्हणाला, बस की आता, घेतला की पोराचा जीव, अजून काय पाहिजे? त्याने असं बोलून तिला जोरात हटकलं. ती दात विचकत हसत तिथून निघून गेली. मी सुटकेचा श्वास सोडला, पण माझा श्वासही येत नव्हता. काका, मला काय झालंय नक्की? मी त्या माणसाला विचारलं. मला एकटा त्याचाच आधार वाटत होता. त्याने माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवून म्हटलं, बेटा तुला कळलं नाही का? श्वास थांबला तुझा, शरीर नाहीये तुझं, माझ्यासारखा झाला आहेस तू. कशाला रात्रीचा बाहेर पडलास? तिने जीव घेतला तुझा. तेव्हा माझ्या सगळी गोष्ट लक्षात आली. किती जोरात कळ माझ्या छातीत आली होती. ती कळ म्हणजे मला हार्ट अटॅक आलेला होता. भीतीने आणि अनपेक्षित धक्क्याने मला हार्ट अटॅक आलेला होता आणि मी गेलो होतो. मग आता तुम्ही म्हणत असाल की जर मी गेलेलो आहे तर हा अनुभव तुम्हाला कोण सांगतोय? तुम्ही संतोष दादाला विसरले का? आता जवळपास 30 वर्ष झाली आहेत. संतोष दादाला मी 2-3 वर्षातून एकदा तरी दिसतोच. त्याला घाबरवण्याचा माझा हेतू नव्हता, पण मी त्याला हा सगळा प्रसंग कित्येक वेळा सांगितला. माझी इच्छा आहे की हा प्रसंग मी कुणाला तरी सांगावा. हडळ असते, भूतं असतात. तुम्हाला जर देवाच्या शक्तीवर विश्वास असेल तर या वाईट शक्तींवरही तुम्हाला विश्वास ठेवावाच लागेल.